नमस्कार.
आज हल्दीबद्दल कसं वाटतंय?
छान वाटते खूप, सर्व आलेले आहे पाहुणे मंडळी, तर बरं वाटते जरा.
आणि थंड वाटते का? हालत थंड झाली काय गरम झाली?
शांत वाटते एकदम मस्त. पहिल्यांदाच हलत होते माझी.
पहिल्यांदा. 15 वेळा होईल. काय बोला सागर?
15 वेळा होईल अशी.
ही बघा नवऱ्याची लाडकी करवली आणि हिला टायमावर ड्रेस शिवून नाही भेटला लग्नाला, त्याच्यामुळे बिचारी रडते ग. हल्दीच्या दिवशीच रडते बिचारी. नको ग नको रडू, भेटेल भेटेल, आता लग्न झालं बघ, कला रडतस हानू आपण घे आता काय.
पागल हुआ दीवाना हुआ कैसी ये दिल की लगी ओ छुड़ा के दिल तेरा.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचा Yash Patil YouTube चॅनलवर, तुमचा हक्काचा चॅनल आहे हा. तर गाईज आजचा स्पेशल व्लॉग यासाठी आहे की आज मी चाललो आहे हल्दीला. मी आणि माझी बायको दोघं जण चाललो हल्दीला. हल्दीला कोणाच्या, तर माझा मित्र आहे त्याच्या भावाच्या हल्दीला चाललो आहे. म्हणजे एकदम चांगले मानतात आपल्याला, तर तिकडे चाललोत आपण. तर चला जाऊया. चांगले मानतात म्हणजे घरातलाच आहे समजा, तर तिकडे चाललोत आम्ही हल्दीला. तर काय मजा मस्ती करतो आणि कधी लवकर येतो आणि कधी नाही ते त्या करून आपण यावरच आहे असं. तर चला जाऊया. तर लवकर जाऊ, माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि काय काय मजा मस्ती करतो ते तुम्ही या व्लॉगमध्ये बघा. तर चला जाऊया. तयारी तर केली मी, बघू शकता तुम्ही बघा. काला शर्ट ना काली पॅन्ट फेमस, आपण गरीब माणसं. ए अजून तयारी? इकडे बघू, साडी बघू. बापा नवीन साडी. इकडे बघ. हा हा हा, बाय बाय. बघला मेकअप. ए चल, झाली का तरी कुठे?
झाली.
कधी डोलं कालं केलंस तरी तू रागवत बघतेस मग इकडे बकरीसारखी अशीच बघत असते.
तू
कशी बघते बघ.
तुझी काजल लावू काय?
माझे काला काजल आपलं नाही नजर मत लागेल.
मग मेकअप कर काय?
हे चल कुठे टाइमपास झाला. 10ची हळद आहे ना, 10:30 वाजले. चल तर झाला. तर चला काही जाऊया, कारण टाइम झाला भरपूर. रिंग लाईट पहिली बंद करते का, तर लावली होती गोरारीसाठी, ती बंद करते. माझं असं नाही की मी तुम्हाला दाखवत नाही, मी आज हे केला मी ते केला, हे दाखवतो की इथं मजा मस्तीसाठी, कारण तुम्हाला हसवण्याचं माझं काम आहे. तुम्ही हसत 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 राहा नेहमी. चला आता जाऊया आपण. माकरा बघा माकरा. हे काय यार, hi guys, Hi guys, bye bye.
काय दिसतंय?
माकरा हावरी आहेत का हाहाकार माजवलं ते.
सगळा धूळ.
बेकार बेकार बेकार. दुधरा बोलताय नावरा घाबर दुधरा उरलाय नुसता घरावर हाडा करतात, टाबाक डुबूक उऱ्या टाकतात नाही बेकार.
एवढी कशी काय?
यो का उरा भुसकलाय?
अरे बेकार का लय बेकार आहेत.
बेकार नाही.
रोज रोज.
रोज 30-30 40-40 माकरा येतात.
लोकांपेक्षा माकरा जास्त आहे.
<laughs> गावन लोक कमी माकरा जास्त झाली. कॅप्शनला येऊ टाकते, गावन लोक कमी माकरा जास्त झाली. न मोठा वरती घर आहे त्याच्यावरून सापून उरी टाकतात आमच्या पत्रावर ढाप डुब 30 40 डुब टाप डुब टाप डुब टाप डुब टाप बेकार आवाज. असो उसाकलो जरासा मी चाबाकलो. जाऊया आपण हळदीला. माकरांच्या नादी लागलो तर हालत आहे लागायची कशी लागली असेल.
लागलं.
चला.
10:30 झालं.
हो हो चल न्याल पडले चल. आहे रे कुठे तर आलपणा तुमचं आहे नुसतं या बायकांचा आल मग सर राग येतो ना. चल ए, चल आहे रे.
साडीला पुसायला लागते.
चल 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 बस चल बस चला.
बस. नाही आम्ही हा.
नको डबल नको. हे बघा नवऱ्याचे आई आणि बाबा आणि त्यांच्यासोबत आले त्यांचा लाडका पोऱ्या सागर म्हात्रे, सागर सक्सेना. फोटो काढताना सोबत बहुतेक पहिल्यांदा बघते मी यांना फोटो काढताना सोबत, नाही तर सागर एकटाच. ही बघा काकीस पिसाली. अगं नको काकीस नको पिसलू नको नको. इकडं बघ आबाची फॅशन बघ, आबाची स्टाईल एक नंबर. बाबा आबा रावडी राठोड. आबासनी काय खालाय? पान. लग्न म्हणजे घाई गडबड, एकदम घाई गडबड. नवरा काटाला एकदा एक फोटो काढते, दोन फोटो काढते, 100 फोटो काढले नाही यो तो हळद लावते, नाकान लावते, कानान लावते, तोंडान भरते. काटालाय बिचारा. इकडे गडबड चालू आहे. बाबा बाबा नवऱ्याचा मोठा भाऊस वहिनीस त्यांची पोर नित्या. दादासला झालाय पोच देव कंची तो बघ, या अंशी देव पोच का त्या अंशी देव असा असो का तसा असो. ही बघा नवऱ्याची लाडकी करवली नरतय बिचारी भर मानवण नरतय का तर हिला ड्रेस शिवून भेटला नाही. आज भेटल उद्या भेटल, लग्नाला हलद आहे आज तरी पण ड्रेस शिवून भेटला नाही. त्याच्यामुळे ती नरतय बिचारी. सगळी जण चिरवतात तिला ड्रेस नाही भेटला, ड्रेस नाही भेटला, आया आया म्हणून ती बिचारी भर मानवण नरली. असू दे आता नरून काय होणार आहे काय, भेटल ड्रेस. ती पण सगळे हसतात तिला, आया आया ड्रेस नाही ड्रेस नाही. असू दे बिचारी नरली ग नरली. पण आता काय करणार, नरली नाही रे हसली तरी काय ड्रेस भेटणार आहे का? असू दे जुना घाला आता घे.
नाही जुना नाही, तिला नवीन दुसरा ड्रेस आणलाय पप्पासनी तिचे, काय टेन्शन नाही. पण ती आता काय नरते नाही, आता काय नरते तर तिला किती जण गप करतात, पण ती काही गप राही नाही. चालू आता तिच्या घरात गप करा तिला, त्याशिवाय ती काय गप बसायची नाही. आतमध्ये जाते बुटा घातली मी त्याला पहिली बुटा करते नाही, घरात जाताना बुटा करून जाणं बरोबर नाही, म्हणून आता पहिली बुटा काढते. बुटा काढली बेरी नाही, आता मी घरात चाललोय बघा. काय करते बघू दे, काय लपली नरत नरत कोपरन लपली का टाकीन लपली बघू दे काय नरते. अरे हाय वाटते इथं काकी.
घे हिला व्हिडिओ पाहिजे होता रे, घे घे व्हिडिओ पाहिजे होता, घे.
ही आहे ना व्हिडिओ साठी नरत होती, व्हिडिओ घे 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 म्हणून नरत होती. आया आया आई पण धाव धाव. अरे नरू नको बाय. हे बघा, हा आहे एकदम मेन जोडा, एकदम म्हणजे एकदम बघा स्टाईल एक नंबर.
किती
आज हल्दीबद्दल कसं वाटतंय?
छान वाटते खूप, सर्व आलेले आहे पाहुणे मंडळी, तर बरं वाटते जरा.
आणि थंड वाटते का? हालत थंड झाली का गरम झाली?
शांत वाटते एकदम मस्त. पहिल्यांदाच हलत होते माझी.
पहिल्यांदा.
15 वेळा होईल.
काय बोलला सागर?
15 वेळा होईल अशी.
ऍक्टिंग करायची नुसती.
भारी वाटतं ना मग आज?
मस्त. या सगळ्यांनी जेवल्याशिवाय जाऊ नये.
100%. बायको बसली जेवायला ना साईडला ही हाईच वाटत आहे ती बघ. अख्खा व्लॉग माझा याच्यावरच फोकस केला आज मी. बघ नरू नरू बिचारी शेवटी जेवायला आली आणि ही तिची मोठी बहिणी, ती तर बापा दोन टाटा खाली आणि दोन पत्रवली खपवल्यान तरी तिसरूंदा पाहिजे तो बघ. काय बोलशील ना. एक साईडला बहिणी तिकडे जेवायला बसली बघ, ताट भरला तरी इकडे तिकडे बघते, अजून काय नाही यावाचा बाय आवरात. जेव जेव जेव, टाईम झाला जावाला. इकडे मी ताट भरला, चला जेवू दे, हलद लागल लगन होईल, पाला पोट भरू दे, जेवू दे दंभ. ए बायको जेव चल, जावाचं आपल्याला घरा. नदी बघ एकटीच. काय रे देवा. जेवताना घामाघूम झालो म्हणून पंख जवळ बसलोय समोर डायरेक्ट फेस टू फेस सुकाला.
थांब इथं बघ.
बाप.
No, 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 no.
तर गाईज आता आम्ही हल्दीवरून घरी चाललो, जेवून खाऊन चाललो आम्ही.
जेवण खाऊन घरात शिजवायला नको.
मस्त जेवलो. तू त्याचबरोबर घरात शिजवा नको काय नको. आणि पार पाठी कोण लागली बघ श्रेया. गाईज आता संध्याकाळची येऊ, जेवायला येऊ सगळीकडे जेवायला बघ, म्हणजे तुला जेवण शिजवायला नको करण, बरोबर ना?
संध्याकाळचे पण जाऊ जेवायला. मग
शाबास. चला आधी घरात जाऊया, नंतर रस्त्याने परत कोण झेरॉक्स मारायचा मग आया झालंच रावाचे. काय रे माहीत घेऊन कोणता चाललो?
अरे पावाला होडी बनवली.
मग असं वाटते माहीत घेऊन चाललो. रस्त्याने येता येता काय चालवलंय बघा, कोणता हॉटेल माहीत चालवलं का पद्धत तो पारला ते बघ. हे देवा, हे देवा, तो पारला रे देवा, खरोखर शपथ. फायनल गाईज आता आम्ही घरी पोहोचलो आणि पोहोचले पोहोचले काय करतेस?
आंबुशी.
फाउंडेशन बराच चमकतोय. मम्मी मम्मी बसली.
मग मी बसली, कपडे धुले, सगळे काम
बाबा बाबा कपडे धुवून बसले. हल्दीला का नाही आलेस?
तू बोललाच नाही.
रागाने वाटत,
आता गप्प बस.
रागा ना.
मग रागार नाही तर
आले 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 माझी सोनुली मोटुली गोंडुली.
आता कधीच येणार नाही.
ओले ओले कोणी तुला कोणी ना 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 ओ ओ लग्नात.
लग्नाला येईल बस.
हाय गाईज, बाय बाय.
लग्नाला जाऊ आपण.
या हे श्रेया डोले मीठ, डोले मीठ. या काय तलवार फिरवस काय डोलं? इकडे बघ, डोले मीठ, डोले मीठ. ही बघा आंबोसी.
मला ही आता खाली खाली ठेवली आंबोशी हवा तिथं. नाही आपण नाही दुसरी पोऱ्याने खाली.
तुला आवडतंय?
आता ताई चालू बघ ते घेईल येणार.
वर आता येते.
मला वाटत नाही आंबोशी राहील बरेच दिवस.
बाबा तुझ्या नाही सुकर नाही खा तुम्ही, पण बनवून द्या
2-4 दिवसांनी सुकत सुकत लावले लावले खपणार आहे.
नाही, आताच आताच चव लागते मस्त, नंतर कडक होते ना.
म्हणा आंबोशी. मग नाही खाता येत.
आताच मस्त.
मला काय करता सगळी खा, बनवून द्या.
अरे मग खपल, सुकाच्या आधीच खपल.
हा बनवून द्या. ना तिकडची तरी आंबा आणा न कापा न
लय आंबट आहे.
आले नाही आले.
दोर भंडारा चेहरा आलेले आहेत.
आताच आम्ही घेता
ए ताई, आपण हल्लीला किती मजा केली सांग.
जामच मजा. आईस्क्रीम आईस्क्रीम भरपूर खाला.
आईस्क्रीम बिस्क्रीम काढ हे आलेत ना. हा, या.
आईस्क्रीम खाला.
आता हिला हिला काय त्यावर बघा. खाशील काय तुझ्या आला शंभरा. आमची तीच गोष्ट झालेली, मुलीला फक्त दाखवतोय.
असले पडलेली पहिले थांबता.
मला वाटलं काय झाला घाबर.